अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयकाबाबत आमदार दीपक केसरकर यांनी भाष्य केलंय, पाहूयात.
वक्फ बोर्डाच्या संदर्भातला जो विषय आज चालू आहे याच्यामध्ये आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या धर्मांमध्ये भेदभाव करत नाही. जो गरीबातला गरीब मनुष्य आहे, शेवटी वक्फ बोर्ड हे असेट मॅनेजमेंटसाठी तयार केलेली एक यंत्रणा आहे. कारण खूप मोठ्या ज्याला असेट्स असतात त्याला त्याचं परफेक्ट मॅनेजमेंट झालं पाहिजे आणि त्याच्यामधून क्रिएट केलेला पैसा हा त्या समाजातलं शिक्षण असेल, त्या समाजामध्ये वेगवेगळी समाजोपयोगी किंवा त्या व्यक्तींना योग्य अशी कल्याणकारी कामं करायची असेल तर त्याच्यासाठी वापरला गेला पाहिजे. आणि हे ह्याच्यावर कधी महिलांना प्रतिनिधित्व मिळालं नव्हतं. जो दुर्लक्षित समाज आहे त्याच्यावर कधी प्रतिनिधित्व मिळालं नव्हतं. आणि कालच उत्तर देत असताना स्वतः गृहमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की त्याच्यावर इतर धर्माचा कोण जाणारच नाही, एवढं क्लिअर आहे. परंतु त्याच्याचमधले जे दुर्लक्षित समाज आहेत त्यांना तरी तिथे रिप्रेझेंटेशन मिळू शकतं. आणि म्हणून हा एक चांगला निर्णय अनेक वर्षांनी झालेला आहे की या ज्या काही भारतातल्या आपण जर आपलं डिफेन्स आणि रेल्वेज ही दोन डिपार्टमेंट सोडली तर त्याच्या खालोखाल सगळ्यात जास्त असेट्स या बोर्डाच्या आहेत आणि त्याचा वापर हा मुस्लिम समाजाच्या हितासाठी करण्याच्या दृष्टीने हे विधेयक आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे त्या दृष्टीने बघितलं पाहिजे. आम्ही समान न्याय सर्वांना देतो. एकपत्नी हे जे काय आपल्यासाठी कंपल्सरी आहे आपण ते स्वीकारलंच ना. तो ज्याला कायदा झाला त्याला हिंदू धर्माने तो स्वीकारला. तसंच मुस्लिम याच्यामध्ये जी तलाक देण्याची पद्धत होती ज्याच्यामध्ये महिलांवर अन्याय होत होता त्याला सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर निकाल दिलेला होता. परंतु त्या काळामध्ये राजीव गांधी पंतप्रधान होते, त्यांनी सुप्रीम कोर्टाचा स्वतः तो निकाल मानला नाही. म्हणून मोदी साहेबांनी शेवटी त्या महिलांना न्याय दिला आणि आज सुद्धा महिलांना न्याय देत आहेत. दोन महिला या एवढ्या मोठ्या बोर्डवर येणं हा एक महिलांचा सन्मान आहे. ह्या सुद्धा गोष्टीची प्रत्येकाने जाणीव ठेवली. बघा, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की लांगुल चालन सध्या महाराष्ट्रामध्ये कोण करतंय आणि जी मतं मिळतात त्याच्यामध्ये ओरिजिनल शिवसेनेची मतं किती आहेत. बाळासाहेबांनी या मतासाठी राजकारण केलं असतं का? केलं नसतं. पण उद्धव साहेबांनी केलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग त्यांच्या प्रचारामध्ये ही लोकं दिसली.
ज्याने त्यांचा मुंबईच्या मुंबई हा तर आत्मा आहे शिवसेनेचा, मुंबईच्या बॉम्ब हल्ल्यामध्ये जे आरोपी होते ते प्रचारामध्ये दिसले. याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं? फतवे निघाले, कोणाच्या बाजूने निघाले? उद्धव साहेबांच्या बाजूने निघाले. ही तर वस्तुस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग ते कशा ते लालू चंगन केल्याशिवाय निघाले का? मी उद्धव साहेबांचा नेहमी आदर ठेवलेला आहे आणि नेहमी आदराने बोललेलो आहे, पण हे तर तुमच्या डोळ्यासमोर घडतंय ना, त्याच्यामुळे त्यांना असं म्हणण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.